वाघोली येथे संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथी निमित्त धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन. नजीकच्या वाघोली माऊली येथे संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम संत गाडगे महाराजांच्या प्रतिमेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण पूज्य भंतो प्रज्ञाबोधी व भंते कौंडण्य तसेच भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सरचिटणीस गणपतराव तिडके व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर पूज्य भंतो प्रज्ञा बोधी यांनी उपस्थितांना धम्मदेशना दिली. दुसऱ्या सत्रात भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून प्रबोधनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी धम्मपीठावर भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस गणपतराव तिडके, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश इंगळे, कार्यक्रमाचे आयोजक नंदकुमार खंडारे, रामटेके, पुण्यवर्धन राऊत, सामाजिक कार्यकर्ते कैलास पाटील, सालोरा येथील सरपंच बेबीताई हरडे, मनीषा बारवदे, सरपंच वाघोली, उपसरपंच रविभाऊ चव्हाण, ज्योतिताई तायडे, रवींद्र कडू इत्यादी मान्यवर धम्मपीठावर विराजमान होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक नंदकुमार खंडारे यांनी केले. यानंतर प्रकाश इंगळे यांनी संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथी दिनाचे औचित्य साधून उपस्थितांना गाडगे महाराजांची सामाजिक व धार्मिक उत्क्रांतीवादावर प्रकाश टाकून महाराजांचे कार्य विशद केले. यानंतर अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून संतांच्या जयंती व पुण्यतिथी साजरा करण्याचा मार्गाचा उद्देश सांगितला. अध्यक्ष भाषणातून जिल्हा सरचिटणीस गणपतराव तिडके यांनी महाराष्ट्राची होत चाललेली दुर्दशा व आजची राजकीय व सामाजिक परिस्थिती यावर विचारमंथन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश भालेराव, रवींद्र कडू यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीकरता गौरव मनोहर, मनोज खड खडसे, प्रीतम खडसे, संगम खंडारे, प्रतीक खंडारे, राजेश बोरकर, सचिन रामटेके, रोहित रामटेके, सचिन मनोहर गाडगे बाबा पुण्यतिथी महोत्सव समिती वाघोली यांनी परिश्रम घेतले. यावेळी मोठ्या संख्येत नागरिक व मान्यवर व इतर समाजबांधव मोठ्या संख्येत या कार्यक्रमाला उपस्थित होते.
तिथून ज्यांनी या समाजामध्ये राहत असताना समाजामधूनच काहीतरी शिकले, समाजामध्ये जीवन जगत असताना प्रत्येक गोष्ट ते शिकत गेले आणि शिकता शिकता त्यांनी त्यांनी जाणवलं की या समाजामध्ये खूप अशी अंधश्रद्धा आहे, अनेक असे कर्मकांड आहे की ज्यामुळे माझा हा बहुजन वर्ग इथे नाडला जात आहे आणि इथले जी शोषण करती जमात आहे, जी पंधरा टक्के शोषण करती जमात आहे, या पंचेचाळीस टक्के बहुजनाला नाडवलं जात आहे, यांना अंधश्रद्धेमध्ये लोटलं जात आहे, यांच्यामध्ये ज्ञानाची कमी आहे, यांना अनेक असे कर्मकांड यांच्यावर थोपून यांच्यामध्ये यांची तर पहिली विद्या आपल्या समाजाला कोणत्याच बहुजनाला विद्या मिळत नव्हती. अशा परिस्थितीमध्ये हा समाजाचं जे शोषण होत होतं हे बाबांनी पाहिलं आणि त्यांनी ठरवलं की मला यावर आघात करावा लागेल. आणि जसं त्या काळामध्ये पाहतो आपण संत ज्ञानेश्वर, तुकाराम, संत नामदेव हे जे वारकरी संप्रदाय होता, यांनी जसं या महाराष्ट्रामध्ये, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये एक वैचारिक क्रांती घडवली आणि इथल्या होत असलेल्या सर्व अन्यायावर वाचा फोडण्यासाठी यांनी आपल्या साहित्यातून, आपल्या विचारातून जो या इथल्या मनुवादी विचारावर आघात केला, त्याचप्रमाणे गाडगेबाबांनी सुद्धा प्रण केला की मला सुद्धा माझ्या समाजाला काही देण्याची आज वेळ आलेली आहे. आणि त्यांनी आपलं घर सोडलं. घर सोडून एका गावातून दुसऱ्या गावात, दुसऱ्या गावातून तिसऱ्या गावात, असं करता पूर्ण महाराष्ट्र आपल्या पायाने पादांकित केला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊन, गावागावात जाऊन सकाळी गावामध्ये जायचे, गावाचं दृश्य बघायचे, गावाचे हाल बघायचे आणि गावामधलं पाहिल्यानंतर जे चित्र त्यांना दिसलं की या गावामध्ये जिकडे तिकडे घाण साचली आहे. घाण तर होतीच, पण त्या घाणीला साफ करण्यासाठी स्वतः त्यांनी खराटा घेतला आणि संपूर्ण गाव स्वच्छ केलं आणि स्वच्छ करून ज्या ठिकाणी त्यांचं कीर्तन त्यांना करायचं होतं ते जागा चांगली करून त्या ठिकाणी सांगितलं की बाबा इथं कोणीतरी चांगला कीर्तनकार येणार आहे. गावातल्या लोकांना सांगायचे कोणीतरी महान असा कीर्तनकार येणार आहे, तो तुम्हाला काहीतरी सांगणार आहे, पण नाव काही सांगायचं नाही कोण येते काय ते. लोकांना वाटत काहीतरी चांगलं ऐकायला भेटल. आणि बाबांनी हे सर्व गाव झाडल्यानंतर त्यांची पहिले गावातली घाणसफा केली, मग त्यांना संध्याकाळी त्यांच्या डोक्यातली घाणसफा करायची होती. डोक्यामध्ये जो तुमचा हा पुरोगामी विचाराचा जो कचरा साचलेला होता तो कचरा त्यांना तुमच्या डोक्यातून काढायचा होता आणि तो काढण्यासाठी त्यांनी एक माध्यम सुरू केलं कीर्तनाचं आणि या कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी
माहित आहे, लहानपणापासून बाबासाहेब माहित आहे, आताही बाबासाहेब माहित आहे, आपल्याला त्रिशरण पंचशील माहित आहे, आपण अष्टांगी मार्गाचा अवलंब करतो, अष्टांगिक मार्ग माहित आहे. परंतु तुम्हाला आज एक सांगायचं आहे की आज दिवसच वैराचा नाही तर रात्रही सुद्धा वैराची आहे, लक्षात घ्या. ज्याप्रमाणे बाबासाहेबाला या लोकांनी छळलं, तो एक पक्ष काँग्रेस होता, आज तुम्हाला जो छळत आहे तो बीजेपी आहे. याचं खरं कारण तुम्हाला माहित आहे की आपल्याला बीजेपीने दोन हजार चौदा
अतिशय शिस्तबद्धरित्या हा कार्यक्रम पार पडला. यावेळी संत गाडगे महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध यांना हारार्पण करून अभिवादन करण्यात आले.